सत्तर किलो वजन गटाचे जे रजिस्ट्रेशन राहिलेलं आहे त्यांनी ताबडतोब रजिस्ट्रेशन करून घ्या. सत्तर किलो वजन गट बोला.
सौरभ शिंदे अहिल्यानगर निळ्या पट्टीमध्ये आपण तयार राहायचं आहे. चौऱ्याहत्तर किलो माती विभाग सेमीफायनल माती क्रमांक दोन वरती.
दुसरी सेमीफायनल पहिलवान तयार राहा. ब्याण्णव किलो अंगद उलगुले पुणे.
सत्तर आणि सत्त्याण्णव किलो पैलवानांची वजन चालू झालेली आहेत. रजिस्ट्रेशन त्यांचं राहिले. हा, त्यांनी ताबडतोब रजिस्ट्रेशन आणि वजनासाठी
या स्पर्धेसाठी आमचे मार्गदर्शक आदरणीय उपमहाराष्ट्र केसरी मोरळे नाना उपस्थित झाले, त्यांचंही अहिल्यानगर जिल्हा कुस्ती संघाच्या वतीने सहर्ष स्वागत.
त्या ठिकाणी उपस्थित राहा.
आणि आमचे दुसरे मार्गदर्शक
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर,
अप्पाजी दांडे या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचंही स्वागत करतोय.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर ब्ल्यू काशो मॅट क्रमांक दोन जवळ यायचे, रिपेचेस राऊंड.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी कोल्हे वस्ताद
आणि ओमकार गायकर रायगड रेड काशो.
मारुती सातव सर माती क्रमांक दोन वरती चॅलेंज झालेले.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर आपण तयारी करून पटकन मॅट क्रमांक दोन वरती या. हा,
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेवजी बोधले मारुती सातव सर माती क्रमांक दोन वरती चॅलेंज झालेले आहे.
मनीष ओमकार गायकर,
आमदार संग्राम जगताप यांचे सहकारी महाजन साहेब यांचंही सहर्ष स्वागत आहे.
ओमकार गायकर रेड काशो.
मॅट आखाडा क्रमांक
श्री ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर ब्ल्यू काशो.
सोन्या उचाळे, सोन्या चल लवकर.
चला मान्यवर विलासभाऊ कतोरे सर, पांडुरंगभाऊ खाडेकर, श्रीकांत जांभूळकर, बापूदादा लोखंडे,
कंटिन्यू ऍक्शन आहे. टू पॉइंट.
वारे चहा.
सगळे मान्यवरांच्या शुभ हस्ते.
आमदार संग्राम भैया जगताप यांचे सहकारी सोनवणे साहेब नायब तहसीलदार यांचंही अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने व आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष स्वागत आहे.
एक जबरदस्त कुस्ती चालू आहे. ब्याण्णव किलो वजन गट माती विभाग सेमीफायनल.
यानंतर आकाश नागरी बीड रेड रेड काशो विरुद्ध शुभम पाटील कोल्हापूर ब्लू काशो.
ब्ल्यू एकच कोच, ब्ल्यू एक कोच,
पुढची रिपेच राव. महाराष्ट्र केसरी बापूसाहेब लोखंडे आणि हनुमंतराव माळी.
ब्ल्यू एकच कोच. पुन्हा पुन्हा ती सूचना द्यावी लागते आपल्याला.
स्वप्नील शेंडे कोल्हापूर विरुद्ध विश्वचरण सोलंकर सोलापूर. ब्याण्णव किलो माती विभागाची एक अटीतटीची लढत चालू आहे. चालू कुस्तीनंतर श्रीनाथ गोरे सोलापूर लाल पट्टी आणि अंगद बुलबुले पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये हजर राहायचा आहे. माती आखाडा क्रमांक एक वरती.
पैलवान संदीप रासकर यांचे अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने तसेच आयोजक आमदार संग्राम भैया जगताप यांच्या वतीने सहर्ष असे स्वागत आहे.
आकाश नागरी बीड लाल काशोमध्ये तयार आणि शुभम पाटील कोल्हापूर ब्लू काशोमध्ये तयार.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केले ऋषिकेश पाटील सोलापूर हे पैलवान विजयी.
पुढचे रिपेच
ए आबा आबा कुस्ती लावायची. थांब एक थांब ना.
पुढची कुस्ती लागेल
हा थांब राव.
चौऱ्याहत्तर किलो वजन गट गादी विभाग मॅट क्रमांक एक वरती.
पैलवान सुनील मांगरे यांचे सहर्ष स्वागत आहे.
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टूमध्ये या.
आबा भोसले यांनी स्टेजवर यावे, त्यांच्या हस्ते कुस्ती लावायची.
योगेश तापकीर पिंपरी चिंचवड निळ्या कास्टूमध्ये या.
आबा भोसलेंनी त्वरित स्टेजवर यावे.
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टूमध्ये, योगेश तापकीर निळ्या कास्टूमध्ये.
ऋषिकेश उचाळे अहिल्यानगर विजय.
सेमी फायनल मध्ये संपलेल्या कुस्तीमध्ये निलेश शिरगुडे कोल्हापूर जिल्हा निळेपट्टी विजयी झालेला आहे, फायनल मध्ये पोहोचलेला आहे.
आकाश नागरे आकाश.